प्रमोद शिर्केच्या नियुक्तीने युवा सेनेमध्ये नवचैतन्य निर्माण झाले, आमदार महेंद्र थोरवे यांचे वक्तव्य. खालापूर तालुक्यातील युवा सेनेमध्ये फेरबदल करीत विविध पदांवर आमदार महेंद्र थोरवे यांच्या मार्गदर्शनाखाली नवीन नियुक्त्या करण्यात आल्या. माजी खालापूर तालुका युवा सेना अध्यक्ष रोहित विचारे यांना बढती देत नव्या दमाने शिवसेनेत कार्य करीत आपल्या कामाची छाप पाडून छत्तीशी विभागासह खालापूर तालुक्यात शिवसेना वाढविण्याचे काम करणारे युवा नेतृत्व आणि जांभिवली ग्रामपंचायतीचे सरपंच प्रमोद शिर्के यांची खालापूर तालुका युवासेना अध्यक्ष म्हणून मंत्री भरत गोगावले यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देत निवड करण्यात आली. आमदार महेंद्र थोरवे यांनी शिर्के यांच्यावर विश्वास टाकीत युवासेना तालुका अध्यक्ष पदाची जबाबदारी दिल्यानंतर त्यांच्या विश्वासाला पात्र ठरवीत शिर्के यांनी लगेचच कामाला लागून युवा सेनेच्या कार्यकर्त्यांना एकत्र करीत खालापूर तालुक्यातील कार्यकर्त्यांची पहिली आढावा बैठक आमदार महेंद्र थोरवे यांच्या मार्गदर्शनाखाली महाराजा मंगल कार्यालयात आयोजित केली होती. न भूतो ना भविष्यतो अशी गर्दी यावेळी कार्यकर्त्यांनी केली होती. संपूर्ण सभागृह युवा कार्यकर्त्यांनी भरून गेला होता. यावेळी युवा सैनिकांना आमदार थोरवे यांनी मार्गदर्शन करताना युवा सेना हा शिवसेनेचा पाठीचा कणा आहे. आज उपस्थित असलेल्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीतून प्रमोद शिर्के यांची नियुक्ती करण्याचा माझा निर्णय अगदी बरोबर आहे असा विश्वास व्यक्त केला. ते पुढे म्हणाले की युवा सेना हा शिवसेनेचा महत्त्वाचा घटक आहे. युवा सेनेची खालापूर तालुक्यात मोठी ताकद आहे. युवा सेनेच्या माध्यमातून प्रत्येक तरुण शिवसेना वाढीसाठी पेटून उठला आहे. पुढील काळात येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत आपल्याला मनापासून काम करायचं आणि विजयी व्हायचं आहे. आज तुम्हाला जिल्हाध्यक्ष म्हणून प्रसाद थोरवे आणि तालुका अध्यक्ष म्हणून प्रमोद शिर्के यांच्यासारखे युवा पदाधिकारी लाभले आहेत. त्यांचं नेतृत्व आणि तुमची साथ यातून खूप काही होऊ शकते. त्यामुळे पुढील काळात या दोघांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून शिवसेना अधिक प्रमाणात वाढवायची आहे. आज जी उपस्थिती आहे ती सांगून जाते की खालापूर तालुक्यात युवा सेना किती कार्यशील आहे आणि भविष्यात या युवा सेनेचे कार्य हे महाराष्ट्रात उल्लेखनीय असेल असा विश्वास व्यक्त केला. तर जिल्हाध्यक्ष प्रसाद थोरवे यांनी आज युवा सैनिकांची उपस्थिती म्हणजे भविष्यातील निवडणुकीच्या विजयाची नांदी आहे असे दिसून आले. पुढे येऊ घातलेल्या निवडणुकीत याचा करिश्मा सर्वांना पाहायला मिळणार आहे. युवा सेना तालुका अध्यक्ष प्रमोद शिर्के यांच्या नियुक्तीनंतर युवा सैनिकांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले आणि पुढील काळात युवा सेना मोठ्या प्रमाणात वाढलेली दिसेल असे वक्तव्य केले. तर तालुका अध्यक्ष प्रमोद शिर्के यांनी आपले विचार मांडताना माजी तालुका अध्यक्ष म्हणून पदनियुक्ती झाल्यानंतर संपूर्ण खालापूर तालुक्याचा दौरा करून सर्व युवा सैनिकांना एकत्र केले. त्यानंतर या सर्व युवा सैनिकांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले पाहिजे असे वाटल्यानंतर आमदार महेंद्र थोरवे यांच्या मार्गदर्शनाखाली खालापूर तालुका युवा सेना कार्यकर्त्यांची आढावा बैठक घेतली. या बैठकीला कार्यकर्त्यांची उपस्थिती अभिमानास्पद होती. यापुढे आपल्या तालुक्यातील युवक घडला पाहिजे यासाठी माझा प्रामाणिक प्रयत्न असेल. युवा सेना हा शिवसेनेचा महत्त्वाचा भाग राहील असे काम करीन आणि या पदाचा माझा स्वतःच्या स्वार्थासाठी कुठेही वापर करणार नाही. तसेच माझ्या युवा सैनिकांच्या सदैव पाठीशी मी असेल असा विश्वास कार्यकर्त्यांनी दिला. यावेळी जिल्हा सहसंपर्क प्रमुख विजय पाटील, तालुका अध्यक्ष संदेश पाटील, विधानसभा अध्यक्ष रोहित विचारे, खोपोली शहर अध्यक्ष संदीप पाटील, हरीश काले, देवेंद्र देशमुख, प्रसाद देशमुख, अंकुश मोरे यांसह युवा सेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज संपूर्ण खालापूर खोपोली शहरातील युवासेनेच्या आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. युवासेनेचे खालापूर तालुका युवा अध्यक्ष म्हणून प्रमोदजी शिर्के यांची नव्याने नियुक्ती करण्यात आली. त्यानंतर संपूर्ण जिल्ह्याचं नेतृत्व प्रसाद थोरवेंकडे दिलं गेलं आणि आज संपूर्ण युवकांमध्ये नवचैतन्य निर्माण झालेलं आम्हाला पाहायला मिळालं आणि मोठ्या संख्येने युवक युवासेनेचे आजच्या बैठकीला या ठिकाणी उपस्थित राहिले. आणि या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून युवासेनेची नव्याने एक टीम आपल्याला उभी करायची आणि या माध्यमातून चांगले युवक हे आपल्याबरोबर जोडले जातील आणि त्यांच्या माध्यमातून शिवसेना युवासेना एकत्रपणे येऊन शिवसेनेचा कणाच युवासेना आहे तर अशा पद्धतीचं काम या सगळ्यांच्या माध्यमातून पुढील काळामध्ये अपेक्षित आहे. आगामी होऊ घातलेल्या नगरपालिकांच्या निवडणुका असतील, जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतील, ग्रामपंचायतीच्या निवडणुका असतील, या सगळ्या निवडणुकावर शिवसेनेचा वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी युवासेना हाच खऱ्या अर्थाने गाभा आहे. या माध्यमातून मोठं संघटन भविष्यकाळामध्ये उभं राहील आणि संपूर्ण महाराष्ट्राला अभिमान वाटेल अशा पद्धतीचं संघटन युवासेनेचं या खालापूर तालुक्याच्या माध्यमातून या संपूर्ण मतदारसंघाच्या माध्यमातून उभं राहील आणि चांगलं काम, समाजहिताचं काम या युवकांच्या माध्यमातून भविष्यकाळामध्ये उभं राहील.
विधानसभेनंतर युवा सेनेची पहिल्यांदाच या ठिकाणी खालापूर खोपोली अशी आढावा बैठक माननीय आमदार थोरवे साहेबांच्या उपस्थितीमध्ये पार पडली. खूप चांगल्या अशा संख्येने युवा सैनिक या ठिकाणी उपस्थित राहिले होते. नव्याने आपण खालापूरमध्ये प्रमोद शिर्के यांना तालुका अध्यक्ष म्हणून या ठिकाणी नियुक्ती केली आहे. त्याचप्रमाणे रोहित विचारे यांची देखील विधानसभा अध्यक्ष या ठिकाणी नियुक्ती केली. नव्या नव्या नियुक्तीमध्ये हा नवा नवा असा युवा सेनेचा असलेला हा ओघ या ठिकाणी दिसून आला. खूप मोठ्या संख्येमध्ये युवा सैनिक या ठिकाणी उपस्थित होते. येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, ग्रामपंचायत असतील, नगरपालिका असेल, या प्रत्येक निवडणुकीमध्ये युवा सैनिक कशा प्रकारे काम करेल, युवा सैनिकाचा सर्वात मोठा वाटा कशा प्रकारे ज्या मागच्या निवडणुकीमध्ये राहिला त्याचप्रमाणे अजून देखील कसा राहील याच दृष्टिकोनातून आम्ही सातत्याने प्रयत्न करून युवा सैनिकाला पुढे कशा प्रकारे प्राधान्य देता येईल आणि युवा सैनिक जे आता या ठिकाणी काम करत आहेत त्या प्रत्येक कामाला कशा प्रकारे न्याय देता येईल आम्ही बघत आहोत. खरं आहे, नव्याने नियुक्ती या ठिकाणी प्रमोद शिर्के यांची केल्यानंतर खऱ्या अर्थाने युवा सेनेला आलेली जी काय मरगळ होती ती मरगळ पूर्णतः झटकून गेलेली आहे. तालुका अध्यक्षपद मिळाल्यानंतर प्रमोद शिर्के घरामध्ये बसून राहिले नाही किंवा त्यांच्या ऑफिसमध्ये बसून न राहता त्यांनी तातडीने खालापूर तालुका व खोपोली शहर अशी संयुक्त युवा सेनेची बैठक या ठिकाणी आयोजित केली. प्रत्येक गाव वस्ती आणि वाड्यावरती त्यांनी फिरून प्रत्येक युवा सैनिकाला जागा करण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलं. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये युवा सेना ही मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला वाढलेली दिसेल.
कार्यसम्राट आमदार महेंद्रशेठ थोरवे यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या आदेशाने मला जी युवक तालुका प्रमुख म्हणून शिवसेनेमध्ये काम करण्याची संधी दिली, या आठ दहा दिवसापासून मी युवा सैनिकांचा आढावा घेतला. त्याच्यानंतर मला असं वाटलं की एक बैठक व्हायला पाहिजे. एक चार दिवसामध्ये मी युवकांशी संपर्क साधला. त्याच्यानंतर त्यांनी जो दिलेला प्रतिसाद हा खूप मला अभिमानास्पद असेल. यापुढे शिवसेना युवासेना वाढीसाठी जे काही कष्ट, जे काही प्रयत्न करावे लागतील ते मी करणार आहे. पक्ष संघटना ही वाढली पाहिजे. आपल्या तालुक्यातील, दोन्ही तालुक्यातील युवक घडला पाहिजे, त्यासाठी माझा प्रामाणिक प्रयत्न असेल. शिवसेनेच्या शिवसेनेतील युवा युवासेना हा मोठा एक भाग असून युवा सैनिक जास्तीत जास्त शिवसेनेला जोडले जातील याचा मी प्रामाणिक प्र प्रयत्न करीन. या पदाचा मी कुठल्याही माझ्या स्वतःच्या स्वार्थासाठी वापर करणार नाही. तसेच शिवसैनिक आणि युव युवा सैनिकांवर जर कुठला प्रसंग असेल त्याच्या त्यासाठी प्रथम मी उपस्थित राहील.